महानगरपालिकेत सुद्धा कधीही गेले नव्हते. फर्स्ट स्टेप इन टू महानगरपालिका ॲज नगरसेविका. आणि माझ्या ॲटलिस्ट मी वकील होते, 8 वर्ष प्रॅक्टिस केलेली होती. सो त्यामुळे मला एक कॉन्फिडन्स होता की मी, आणि तिथं पण मेल डॉमिनेटेड आहे सगळं, सो मेल डॉमिनेटेड डोमेनमध्येच मी प्रॅक्टिस करत होते पूर्णपणे. त्यामुळे मला असं खूप काय वेगळं वाटलं असं म्हणता येणार नाही. अर्थात तो अनुभव कम्प्लिटली वेगळा होता, I never thought of it. पण अनेक महिला अशा होत्या की पहिल्यांदा त्या घरातून किंवा स्वयंपाकघरातून बाहेर पडलेल्या होत्या. मला अजूनही आठवते, शोभा वारणे म्हणून एक आमच्या नगरसेविका होत्या. काँग्रेस हाऊसला पहिली आमची मीटिंग झाली निवडून आल्यानंतर, शोभा बारणे माझ्या शेजारी बसल्या होत्या आणि आम्ही सगळ्याच महिला जरा नर्वस होतो, कारण हे सगळंच पहिलं होतं.
शाळेचा पहिला दिवस असल्यासारखं.
ॲब्सल्युटली, कोण कोण काय, कोण काय सांगतंय काही माहीत नव्हतं. पण मी तरी बेटर ऑफ होते, पण ती तर इतकी भांबावलेली होती शोभा. आणि मला म्हणाली, ताई, मी पहिल्यांदा घरातून बाहेर पडली हो आणि मला जमेल ना? म्हणलं, हो, मी तरी कुठे, मी इथं पहिल्यांदा आली आहे. सो तिला तो कॉन्फिडन्स देण्यासाठी असं म्हणून. पण शोभा बारणेंनी इतकं उत्तम काम केलं. आज पुणे महानगरपालिकामध्ये कमला नेहरू हॉस्पिटल जे आहे, म्हणजे आम्ही तिला नेहमीच चिडवायचो, तू कमला नेहरू रिबॉर्न नाही बहुतेक. तर तिथं सगळ्या ज्या सुविधा मेडिकल महानगरपालिकेच्या हॉस्पिटल्समध्ये असल्या पाहिजेत त्या सगळ्या तिने भांडून करून घेतल्या. इनिशियली तिचे मिस्टर तिच्याबरोबर असायचे, पण नंतर नंतर तिने व्यवस्थित हँडल केलं. आणि एवढंच नाही, पण स्वतःच्या पायावर उभं राहून ती सगळं करू शकली. Unfortunately she died a very unfortunate death, पण she did a marvellous job. दुसऱ्या आमच्याबरोबर होत्या त्या भीमाक्का विटकर. लिहायला येत नव्हतं, वाचायला येत नव्हतं, अंगठे बहाद्दर होत्या, वडारवाडीतल्या होत्या नगरसेविका, निवडून आलेल्या होत्या आणि इंग्लिश मात्र फेकायच्या आणि माझ्याशी नेहमी "Vandana, how do you do?" असं <laughs> विचारायच्या. आणि बरेचसे त्यावेळेला खूप कुतूहल होतं लोकांमध्ये, मीडियामध्ये, की ह्या महिला नगरसेविका आहेत का आल्या आहेत, ह्या अशा आहेत, ह्या शिकलेल्या आहेत. मग मला नेहमी हा प्रश्न विचारला जायचा ज्यावेळेला बोलवलं जायचं की ह्या अशिक्षित सुद्धा महिला इथं आहेत आणि भीमाक्का विटकरचं नाव घेतलं जायचं. तर मी आवर्जून त्यांना सांगायची की जे भीमाक्का विटकरमध्ये प्रॅक्टिकल सेन्स आहे किंवा प्रॅक्टिकल कॉन्फिडन्स आहे तो कदाचित आमच्यात नसेल, कारण ती त्या झोपडपट्टीत राहून काम करते.
प्रश्न जगलेले आहेत.
मला अगदी आठवत आहे, म्हणजे पाणी पुरवठ्याच्या तिथं आम्ही प्रत्येकजण वॉर्डसाठी भांडत असतं. स्लम डेव्हलपमेंटमध्ये मला सुद्धा माझ्या झोपडपट्टीत पाणी आलं पाहिजे ह्या माझा आग्रह होता.
भीमाक्का विटकरचा पण तोच होता. माझी गवनी डिक्लेअर नव्हती. सेम त्यांचं पण तीच परिस्थिती होती की गवनी डिक्लेअर नव्हती, सो महानगरपालिका देऊ शकत नव्हती. सो अधिकाऱ्यांनी मला समजून सांगितलं की ताई, हा हा टेक्निकल इश्यू आहे म्हणून आपण आता देऊ शकत नाही. मग मी म्हटलं प्रोसेस सुरू करा गवनी डिक्लेअर करायची आणि आपण लवकरात लवकर ते केलं पाहिजे. माझ्या शेजारी बसलेली भीमाक्का विटकर, ए मला तसलं काय सांगू नको म्हणाले, मला पाहिजे म्हणजे पाहिजे, मला पुढच्या महिन्यात ते पाण्याची लाईन. आता एवढा कॉन्फिडन्स असणं आणि एवढ्या लोकांसाठी आत्मीयतेने ते करून घेणं, कदाचित माझ्या शिक्षणाने मला तो बॅरियर ठरला, पण she didn't care whether it is तुमचा रूल आहे का लॉ आहे, मला लोकांसाठी पाणी पाहिजे.
प्रश्न सोडवायचा आहे मला बस.
आणखीन एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे आपण बघतो की केंद्र शासनाच्या गाड्यांवर केंद्र शासन लिहिलेलं असतं, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया लिहिलेलं असतं, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा स्टेट गव्हर्नमेंट लिहिलेलं असतं. महानगरपालिकेच्या ऑफिशियल गाड्यांवर ऑफिसर्सच्या काही कधी पुणे महानगरपालिकेला लिहिलेलं नव्हतं. हा प्रश्न महानगरपालिकेच्या जनरल बॉडीमध्ये कोणी मांडावा तर भीमाक्का विटकरांनी, की आपल्या महानगरपालिकेच्या गाड्यांवर हे लिहिलेलं नाही आहे, मग ती ऑफिसर कुठे गाडी घेऊन जाईल, कसं समजायचं आम्हाला की ही कोणाची गाडी येते. सो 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 तेव्हापासून म्हणजे आज तुम्हाला ज्या गाड्या पुणे महानगरपालिका लिहिलेल्या दिसतात हे thanks to Bhimakka Whittaker, जी अशिक्षित होती, अंगठेबहादर होती.
इतक्या छोट्या छोट्या प्रश्नांवर पण.
सो it's not की म्हणजे अशिक्षित आहे म्हणून तुम्ही काय करू शकत नाही किंवा तुमचे मिस्टर आहेत म्हणून तुम्ही कुठेतरी का, ठीक आहे, टीदिंग प्रॉब्लेम सगळ्यांनाच असतो, पण मला असं वाटतं की जी व्यक्ती असेल तिला मनापासून वाटायला पाहिजे की मला लोकांची सेवा करायची आहे आणि ती जर सेन्सिटिव्हिटी असेल, ती जर जिद्द असेल, nothing can be a barrier. आणि तो मी अनुभवलं आहे.